नमस्कार मंडळी, मी कशीच बारे kokancho chakarmani ह्या यूट्यूब चॅनलवरून सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. तर मंडळी कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकाडून जगताय मंडळी. असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य एक असं कोड आहे ना जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे, एकदा निघून गेली वेळी पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाही तर मग सोडून द्या मंडळी. आणि तुम्हाला स्पीकरचा आवाज येत असेल तर गणपतीसाठी आपण खास गावी कोकणात आलेलो आहोत आणि एक दिवस अगोदर आलेलो आहोत आणि पुढे स्पीकर आले, त्याच्यामुळे मी पाठी शूट करायला आलेली आहे, इंट्रो द्यायला तुम्हाला. कॉपीराईटचं वगैरे असं काही सीन नाही आहे माझं, मला चालतं सगळं, म्हणजे व्हिडिओमध्ये कॉपीराईट गाणी वगैरे सगळे असतील तर असतील, कॉन्टेंट कॉन्टेंट आहे भाई. गण गणपती आहे तर गणपतीमध्ये स्पीकर प्रत्येकाच्या घरोघरी लागणं ही कॉमन गोष्ट आहे. तर म्हटलं की पण मी जे तुम तुम्हाला जे इंट्रोडक्शन देईल किंवा तुमच्याशी मला जे बोलायचं आहे ते तुम्हाला माझे शब्द उच्चार किंवा शब्द नाही कळणार, आवाज नाही येणार स्पीकरमुळे, म्हणून मी पाठी आले. तर मंडळी आपण आज एक दिवस अगोदर आलो आणि जसं तुम्ही माझी शॉर्ट व्हिडिओ बघू बघितली असेल किंवा नसेल बघितलं ती सुद्धा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघा. आजचा हा व्हिडिओ स्पेशल असणार आहे, खास असणार आहे, कारण मंडळी कोकण चाकरमणीच्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती हा पहिला माझा ब्लॉग असणार आहे. आणि ह्याच्या अगोदर जे मी चार पाच व्हिडिओ टाकलेले आहेत ते मी माझं चॅनल डिस्कंटिन्यू व्हायच्या अगोदरच्या व्हिडिओ होत्या, त्या मी नवीन चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्याच्यामुळे चॅनल डिस्कंटिन्यू डिस्कंटिन्यू झाल्यानंतर माझी ही पहिली व्हिडिओ असणार आहे या नवीन चॅनलवरती. तर मंडळी ही सुरुवात आहे, अजून पुढे आपण भरपूर धमाल व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर. आणि जे जुनी मंडळी आहेत त्यांना तर आपल्या व्हिडिओ माहितीच असतील, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मंडळी, कारण तुमच्यासारखा इतर लोकांसुद्धा या गोष्टीचा अनुभव किंवा उपभोग घेता यावा म्हणून. सकाळीच आलेलो आहोत, सकाळी सात वाजता, म्हणजे आम्ही रात्री नऊ वाजता गोरेगाववरून बसलो आणि सकाळी सहा साडेसहा सातच्या दरम्यान आम्ही लोकं घरी पोचलेलो आहोत. तर आम्हाला कुठे रस्त्यात कुठे रस्त्यात ट्रॅफिक वगैरे नाही भेटलं, आम्ही एकदम सुखरूप व्यवस्थितपणे आलो. तर आणि आता आल्या आल्या आम्ही लोकांनी आराम न करता डायरेक्ट सगळं आवरावर करायला सुरुवात केलेली आहे आणि डायरेक्ट बाप्पाच्या डेकोरेशनसाठी सुरुवात केली. मगाशी तर मी विसरलीसुद्धा होती की माझं व्लॉगिंगचं चॅनल आहे आणि मला व्लॉग सुरू करायचे आहेत, हे सगळं तर मी भानच विसरून गेलेली. आणि आल्या आल्या लगेच फ्रेश झाली, नवीन कपडे वगैरे घातले, त्याच्यानंतर लगेच डेकोरेशनसाठी सुरुवात केली. तर मंडळी आपलं डेकोरेशन आपण काय करणार आहोत किंवा कसं करणार आहोत, आपलं तसंच वाडीमध्ये इतर लोकांकडचं डेकोरेशनची तयारी कुठपर्यंत आले हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात. तर मंडळी व्हिडिओ स्किप करू नका, पुढे कंटिन्यू करत राहा. बाय.
जीवनात येईल सुखाचा क्षण,
तर मंडळी आपला बाप्पा इकडे विराजमान होणार आहे, इकडे आपलं सगळं डेकोरेशन वगैरे करायचं आहे. तर हे <clears throat> तर हे सगळं बिफोर the डेकोरेशनचा बिफोर the स्क्री काय म्हणू शकतो त्याला आपण आता. तर मंडळी हा बिफोर the डेकोरेशनचा व्ह्यू आहे. तर डेकोरेशन नंतर सगळं कसं दिसणार आहे, बाप्पा यांना कसं सगळं कसं दिसणार आहे, यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा मंडळी, व्हिडिओ स्किप करू नका. चला बाय, भेटू. मंडळी पाऊस आलाय जोरात आणि लाईट पण गेली आता. नमस्कार मंडळी, तशा प्रकारे आपलं जे डेकोरेशनचं फर्स्ट लेअर ती कंप्लीट झालेली आहे. आणि हा जो व्हाईटवाला पडदा आहे तो माझ्या भावाने लावला आहे, ओमकारने, आणि ही जी झालर आहे ती मी लावली. तर अशा प्रकारे आमचं हे डेकोरेशन रेडी झालेलं आहे, म्हणजे वरचं सिलिंगचं रेडी झालेलं आहे. आणि आता बाप्पाचं टेबल सजवायचं आहे. आता मेन डेकोरेशन आहे. सकाळपासून आम्ही हा माळा सगळ्या काढून ठेवलेल्या आहेत आणि आता फायनली तो टाईम आला आहे बाप्पाचा मकर सजवायचा किंवा बाप्पाची जी बसायची व्यवस्था, जिथे बाप्पाची बसायची मेन सोय करायची आहे, ते डेकोरेशन करायचं. तर मंडळी व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पुढे कंटिन्यू करत राहा, कारण फार धमाल मजा येणार आहे. आणि सकाळपासून आमचा स्पीकर चालू आहे, तिकडे बघू शकता.
बाप्पाची वाईफ फक्त. बाप्पा गणपती बाप्पा मोरया. अशा प्रकारे आता आपल्या माळसुद्धा लावून झालेल्या आहेत आणि एक फजिती झाली आपली.
इकडे बघ हिरवी ह्या साईडला घे.
स्टँडला कॅमेरा लावला आणि नंतर टाईम लॅप्सचं बटन चालू करायचंच राहून गेलं व्हिडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंगचं.
ह्या त्या मानेकडे लावायला पाहिजे मोराला, पाठीमागला तिकडे सोडायची
आणि मग आम्ही या माळा लावल्या त्या रेकॉर्ड करता नाही आला, पण बघा आता फायनल लुक कसं दिसतोय माळा लावल्यानंतर,
आणि ह्या हिरव्या विळी ह्याच्यावर सोडायची, तो सफेद ह्याच्यावर छान दिसतो.
खूप सही वाटते.
त्याच्यावरती फुलं मध्ये मध्ये लावायची.
आणि अजून थोडंसं सामान उरलं आहे त्याचं, आता बघूया काय करायचं, कसं डेकोरेट करायचं. बाकी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आपलं डेकोरेशन शेवटपर्यंत पहा. तर मंडळी अशा प्रकारे आता आपली लायटिंगचे बल्ब चेकिंग करून झाले, सगळे बल्ब ओके आहेत, नवीनच सगळे बल्ब आहेत आपले तसे पण एकदा चेकअप केलं आहे आपण. आणि आता टाईम आहे लायटिंगचा, मग असं तर बघितलं तुम्ही आपलं डेकोरेशन. आणि आता लायटिंग, हे आमचे लाईटमॅन, यांचा पोशाख बघा कसा आहे, वरती टोपी लास्टला. तर तर म्हणजे आता लायटिंग आम्ही करणार आहे, तर फायनल लुक होईपर्यंत व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ स्किप करू नका.
वाढत नाही काय?
तर आता बाहेर डेकोरेशन करायचं ठरवलं आता आम्ही.
ते वर उजेड दिसणार बरोबर, उजेड दिसणार बरोबर, पण
हम्म? आई शपथ, मला वाटलं मी काळी झाली.
आणि दरवाजा बंद.
तर म्हणजे अशा प्रकारे आपल्या ओमकार दादाने डेकोरेशन सगळे लायटिंगचे लावून ठेवले बघा. आता एकदा आपल्याला फायनल लुक चेक करायचं आहे, कसे दिसते लायटिंग. गावी आल्यावर असं वाटतं ते आता मला बसून वाटते काळं पडलं एका दिवसात.
फोकस
मम्मी ते बटन चालू कर.
आणि तो ब्लू लागलेला दिसतो.
ओहो
पण ते फोकस लावलं की लाईटिंग दिसत नाही.
कडक रे भारी. बाहेर जाऊन बाहेर जाऊन बघू एकदा.
कुठला फोटो
लाईटिंग दिसत नाही.
मध्ये अंधार होणार,
हे लाव रे एकदा. ओ हो सही वाटतंय.
फोकस नाही.
इथे अंधार वाटतो,
शिकलास शिकलास.
अरे ब्लब नको लावू.
इथे अंधार वाटतो.
काळोख वाटते. आता बल्ब लावून दाखव एकदा.
आता
थांब थांब, लाईट बंद करे सावकाश.
लागलेलं.
लूज आहे का कोणतं?
हा आता हा असं चांगलं वाटतं.
तोरणं दिसते.
हां थोडा तो प्रकाश तर पाहिजे ना,
पिस्टल
उजेड तर पाहिजे. तसं पण आम्ही वरती मोठा हॅलोजन लावलाच आहे, म्हणजे अंगणात उजेड पडण्यासाठी.
पिस्टल अरे आतमध्ये.
पण एक छोटा मिनी हा पण एक ऑलरेडी एक बल्ब आहे, पण याचा प्रकाश थोडा कमी आहे. हा एक्स्ट्रा एक ठीक आहे ना, कारण थोडं गणपती असं वाटलं पाहिजे ना, थोडा उजेड वाटला पाहिजे. इथं पावसामुळे इथे गावी ना लाईटीचा काय भरोसा नाही.
चालू नको, कशाला काय करतोस?
सकाळपासून लाईट गेली आणि लाईट आत्ता आले संध्याकाळी, आत्ता आले संध्याकाळी.
अरे बंद कर थांब. चालू मग ठीक करतात, चालू मग ठीक करतात, बंद मग ठीक करतात, बंद.
आता माझे पाय वरती आहे, पाय स्लिप झाला आपला, पाणी होतं इथे,
किती तोरणं गेले, किती गेले?
स्लिप होणार होतं. सही वाटते असं पण. आता घरी लाइटिंग बाकी फक्त, बाकी मग पूर्ण झालं, फक्त टेबल सजावट करायचे, मग बाकी मग झालं एकदम. इथे आता आपले अजून दोन वायरिंग आहेत, ते सुद्धा इथं बघूया कसं हे झालरला लावायचं की याच्यात याच्यात लाइटिंग मागे सोडायचं ते बघूया आता आपण. Stay continue. तर मंडळी अशा प्रकारे आपला आता लाइटिंग लावून झालेली आहे बघा इकडे.
बंद केले गेलंस?
स्लो झालं आहे, सही वाटतं एक नंबर. फास्ट कसं करतात त्याचं,
किती वाजले?
हां मस्त वाटतंय. म्हणजे अशा प्रकारे आता हा आपला फायनल लुक आहे. डेकोरेशन आपलं व्यवस्थित झालेलं आहे, या ठिकाणी बघू शकता. आणि इथे आम्ही थोडंसं जरा वेली वगैरे सोडल्या. वेलींचं काय करायचं समजत नव्हतं, आता या नॉर्मली असं सोडून ठेवलेत आम्ही. आणि या ठिकाणी इथे बाप्पाचा आम्ही पाट रेडी ठेवलेला आहे, फक्त उद्या बाप्पा येणार, उद्या बाप्पा येणार आणि बाप्पा तिथे थेट विराजमान होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आज मला वाटतं आज मी पूर्ण दिवसभरामध्ये व्हिडिओमध्ये हा एकच वाक्य बोलत आहे, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ स्किप करू नका. तर मंडळी नेक्स्ट व्हिडिओसुद्धा पहा, बाप्पा आगमनानंतर आपलं डेकोरेशन कसं दिसते, कारण या डेकोरेशनला खरं आकर्षण किंवा खरं अर्थ तेव्हाच येणार आहे जेव्हा ह्या पाटावरती बाप्पा आपले विराजमान होणार आहे.
फक्त बाप्पाची कमी आहे. आणि उद्या मंडळी आम्ही जाणार आहे बाप्पाची मूर्ती आणायला. तर नेक्स्ट व्हिडिओसुद्धा तुम्ही कंटिन्यू करा. आणि अजून थोडं थोडं आता मोजकं मोजकं डेकोरेशन राहिलेलं आहे. तर मंडळी तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला भेट आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आपल्या बाप्पाची मूर्ती आपण आणायला जाणार आहे तिथली धमाल मस्ती मजा, कोकणातली मजा आणि आपली आपण कुठली मूर्ती सिलेक्ट करणार आहे ते आपण बघणार आहे. कारण आपण कुठलीच मूर्ती बुकिंग नाही केली, प्री बुकिंग नाही केले. ऑन the spot आपण मूर्ती जी आवडेल, म्हणजे सगळ्याच मूर्ती छान असतात, त्याच्यातली एक आपण घेऊन येणार आहे घरी. तर मग तर ती व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. बाय बाय, भेटू लवकरच.